ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
अहमदाबादमध्ये आज दुपारी एअर इंडियाच्या विमानाचा मोठा अपघात झाला. एअर इंडियाचे AI 171 हे विमान अहमदाबादकडून लंडनला निघाले असतानाच हा अपघात झालाय. टेकऑफनंतर अवघ्या काही मिनिटांमध्येच अहमदाबाद विमानतळाजवळील मेघानीनगर परिसरात कोसळले. या विमान अपघातावेळचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. अपघाताच्या वेळचा एक व्हिडिओही व्हायरल झालाय. त्या व्हिडिओमध्ये विमान स्पष्टपणे कोसळताना दिसत आहे. विमानात 242 प्रवासी होते. मिळालेल्या माहितीनुसार फ्लाईट बोईंग AI 171 विमान होते. दुपारी 1:17 वाजता अहमदाबाद विमानतळाच्या रनवे 23 वरून टेक ऑफ केलं. अवघ्या काही सेकंदात ही घटना घडली. टेक ऑफच्या अगदी काही मिनिटांनंतर विमानाने ATCला मेडे कॉल दिला असल्याचीही धक्कादायक माहिती पुढे येते. ATCला कॉल केल्यावर त्यानंतर विमानाचा संपर्क तुटल्याची माहिती मिळत आहे. हवेत विमान असंतुलित झाल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. विमान कोसळतानाचा व्हिडिओ सुद्धा पुढे आला आहे. विमान कोसळल्याने आगीचे लोट बघायला मिळाले. विमान नेमके का कोसळले याबद्दलची माहिती अजून काही पुढे आलेली नाही.